नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 5 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज झोमॅटोचे ऑर्डर मारत होतो, तर आलो जस्ट जेवण करायला आता घरी. तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही बैलपोळा साजरा केला आहे, पण पोळ्या वगैरे आता बनवायच्या आहे, संध्याकाळी बनवू भजे वगैरे पोळ्या वगैरे. सध्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे, पण अजून स्वयंपाक नाही केला आहे. पण बैल पूजून घेतले, तर बैलाला निवद दाखवावं लागेल संध्याकाळी. तर आता सध्या त्याला चारा वगैरे दाखवला आहे. तर मित्रांनो हे बघा आपले हे बैल. तर मित्रांनो यावर्षी काही नवीन बैल आणले नाही, हे मागच्या वर्षीचेच आपले. तर पुसून पासून मस्त ठेवून दिले आणि त्यांना चारा दिला आहे. तर थोडी बचत केली आज. अजून दिवा पेटवायचा बाकी, पूजा बाकी आहे.
दिवाळीला ना चालू होता.
चालू होतं का?
आता तर पूजा केली.
तर मित्रांनो अजून निवद वगैरे बनवायचं आहे, तर स्वयंपाक बनवायचा आहे. अजून स्वयंपाक होईल संध्याकाळी, मग याला निवद वगैरे दाखवू मस्त छानपैकी. आणि शिवम तिकडे झोपला आहे. तर आज आणले एक पार्लेजी आणला आहे आणि दोन क्रीमचे बिस्किट आणले, बाउन्स, सनफिस्ट बाउन्स. अरे हाय शिवम. तर शिवम उठला इकडे आणि अन्वी इकडे झोपलेली. अन्वी काय काय झालं आहे अन्वीला?
काही नाही, झोपली ती. लेट झोपली ना, आधी पूजा करत होतो 3 वाजता, ती 4ला झोपली.
तर अन्वीला काल खूप ताप होता, तर आज नाही आला ना ताप. तर शिवम बरा झाला आहे, पण मी आजारी झालो आहे. तर दोन कणीस आणले, अन्वीला एक कणीस आणले, शिवमला एक आणि अन्वीला एक आणले, आणि हे एक अन्वीला,
शिवमला ये. शिजून बाळा म्हणतो शिजून.
एक अन्वीला आणि एक शिवमला,
प्लाझो घातली.
दोघांना एक एक कणीस आणले.
15
तर मित्रांनो दोन गिलके आणले घोसाळे. तर घोसाळे चांगले का नाही माहीत नाही, पण याचे भजे होणार आहे संध्याकाळी एका घोसाळ्याचे. तर मित्रांनो सर्दीमुळे घसा खराब झाला आहे, दुर्लक्ष करा. आणि दोन कोबी आणले इथं 10-10 वाले एक, म्हणजे 20 रुपयाचे दोन आणले. चांगले आहे का नाही काय माहिती, पण बघू आता भाजी केल्यानंतरच कळन. आणि वांगे आणले 15 रुपये पावशेर. तर आत्ताच बाजार बसत होता नेमकी, बाजार बसत असल्यामुळे मला महाग दिलं आहे. थोडं संध्याकाळी अजून 7-8 वाजता गेलं असतं ना तर मला स्वस्तात भेटलं असतं, पण आता मला घाई होती.
पुढं जवळ आहे जिल्हा.
नेमकी माझ्याकडे कॅश पण नव्हती, 20 30-40 रुपये होते खिशात, 50-60 रुपये होते, तेवढ्याच तेवढं घेतलं मी. जेवढं म्हणजे 20 रुपये हे 15 ते 30 50 रुपये आणि कणीस 30 रुपये, म्हणजे 80 रुपये होते माझ्याकडे. 80 रुपयेच घेतले,
राहू दे, असं नाही खराब नका करू.
बाकी कॅश असते. मग थोड्या टायमाने बाजारला जायला पाहिजे. आत्ताच एक बसत होते ते लोक, म्हणजे गर्दी नव्हती झाली.
6 वाजता जावं लागत होतं, 6:30 7ला.
हां, मग तेव्हा स्वस्त राहतं.
तर मित्रांनो, आज सोमवार आहे. सोमवारचा देवळाली गावचा बाजार असतो नाशिक रोडमध्ये. तर नेमकी काय झालं, माझा गीग संपला 4 वाजता आणि मी म्हटलं आता चला, बाजारातच ऑर्डर दिली होती, त्याच्यामुळं घेऊ म्हटलं थोडंफार दिसले, पण माझ्याकडे कॅश पण नव्हती बाकी बाजार करायला, मग थोडंसंच घेतलं आणि घरी आलो आता. आणि थोडं दुकानात गेलो, मग तिथून गूळ वगैरे घेतला आणि थोडी डाळ वगैरे घेतली. मग आता घरी आलो आणि मला खूप सर्दी झाली आहे, त्याच्यामुळं श्वास पण घ्यायला खूप त्रास होतो आहे. जेवण करायचं आहे आता. दूध चपाती खातोय, पण दूध गरम करावं लागणार आहे आता. तर मित्रांनो, 2-3 दिवस झाले व्लॉग बनवायला वेळ भेटला नाही, कारण टाईमच नव्हता आणि सारखा आजारीपणा असल्यामुळे मूड पण होत नव्हता. आत्ता पण मूड नव्हता, पण म्हणलं चला आपला एक सबस्क्रायबर कमी झाला आहे तर व्लॉग बनवूया. तर मित्रांनो, तुम्ही काही सपोर्ट करून नाही राहिले मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करून राहिले. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, पटकन आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि लवकरात लवकर आपले चॅनल मॉनिटाईज करून देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायला भेटणार आहे, पण त्यासाठी आपल्याला चॅनल पण मॉनिटाईजच पाहिजे आणि जेणेकरून अर्निंग होईल. त्याच्यामुळे मूड पण येईल थोडासा बनवायला, कारण आता काय आहे का अर्निंग पण होत नाही आणि इकडे मला कामाला जावं लागतं कंटिन्यू. तर कंटिन्यू काम असल्यामुळे इकडे वेळ पण नाही भेटत. वेळात वेळ काढून कसं तरी ब्लॉग बनवतो आहे मी. तर अन्वी इकडे बिस्किट पुडा मागते, तिला बिस्किट पुडा फोडून देतो. अन्वी, सर्दी राहिली का तुझी? हायर सर्दी आज. Shivam तुझी? तर हे दोघं खूप खोकत होते, पण खोकला थोडा बंद झाला आहे असं वाटतं यांचं. अरे खोकला चालू झालं लगेच. सर्दी खोकला तर आहे.
काय माहिती का, औषध दिलं का खोकला वाढतो.
हा का?
हा.
आणि की बंद केल्यावर
नाही मग काय,
मग औषध असं कसं आहे?
बाळाला सकाळी ते नाही का दुसरं दिलं होतं आणि ती तिचंच दिलं म्हणलं आता आजच्या दिवस.
हां, तिचंच कोणतं?
ते काल तुम्ही आणलेले.
हा का? तर मित्रांनो, देतो बिस्किट पुडा फोडून. रानवीला दिले बिस्किट काढून, मस्त छान. आता खा मस्त यमी. आंबा कुठे आंबा आपला? हा चारा खाल्ला का त्याने? हा आंबान चारा खाल्ला? मुंगी
अरे मुंगी नाही, आंबा आहे.
आंबा रांगोळी. हा हा. तर मस्त Shivam Anvi इकडे खेळताय. तर मित्रांनो, आता इकडे दूध गरम करते आणि मी चपाती चुरून मस्त चहा चपाती दूध चपाती खातो आणि निघतो कामाला. तर मला 6 वाजता पुन्हा जायचं आहे आणि आता वाजलेत 5. तर मित्रांनो, अजून हा व्लॉग पण एडिट करायचा आहे, आजच अपलोड करायचा आहे, तर आजच अपलोड होणार.
आय काय
ए भांडण नका करा. तर मित्रांनो, छान असा बैलपोळा साजरा करतो आपण.
ते नाही आता बसून जा कॉल.
तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.